नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो.
परुबाई, तू अशी एवढी का वाकून नमस्कार करते? मांडी घाला, हाताची घडी, तोंडावर बोट.
मामाची खिसात फटकी नोट.
<laughs> तर काय म्हणणार आहे तुम्ही? हा परुबाई, तुला येते का बेची पाडे?
बेची पाडे बेची पाडे.
नाही.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस पंचवीस
फोन आला.
चोवीस,
चोवीस
चोवीस सत्तावीस
पंचवीस.
पंचवीस.
अठ्ठावीस एकोणतीस तीस.
वा वा, छान छान. टाळ्या वाजवा पोरबाईसाठी. पोरबाई, हे पाडे नाही पण एक दोन नाही आहे, काय आहे?
एक दोन.
आता पाडे आपल्याला प्रतीक्षा म्हणून दाखवल. प्रज्ञा, हा म्हणून प्रज्ञा.
बे एक बे एक, बे दोन चार, बे तीन सहा, बे चार आठ, बे पंचे दहा, बे सात बारा, बे सात चौदा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक आठ, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस, चार एक चार, चार दोन आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चार, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच तीन पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच सात पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. स एक सहा, साईन दोन्ही बारा, साईन तीन अठरा, साईन चौक चोवीस, सहा पाच तीस, सहा सहा छत्तीस, साईन सकम अठ्ठेचाळ, साईन आठे अठ्ठे साईन सकम बेचाळ, साईन आठे अठ्ठेचाळ, साईन नाम चौपन्न, सहा दहा साठ, सात एक सहा, सात दोन्ही चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सकम बेचाळ, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर.
साईन सगळं बेचार. कुठे जाईल?
आठाचा नाही आहे.
आठाचा आता तिचे सातपर्यंत पाडे पाठ आहे, आठाचा ती पाठ करणार आहे. तर आता आहे क्रांती दिदीची बारी.
बे एक बे, बे दोन चार, बे तीन सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सोळा बारा, बे सात चौदा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस, चार एक चार, चार चार एक चार, चार दोन आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सहा चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार सात दहा, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच एक पंधरा, पाच चोवीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सात पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास, सहा एक सहा, सात दोन बा सहा एक सहा, सात दोन बारा, सात दोन अठरा, सात चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सात बेचाळीस, सात आठ अठ्ठेचाळीस, सात नऊ चोपन्न, सहा दहा साठ, सात एक सहा, सात दोन चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सहा बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ एक चोवीस, आठ बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, आठ सात छप्पन, आठ आठ चौसष्ट, आठ नऊ बत्तर, आठ दहा ऐंशी, नऊ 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 दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सहा चौपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एकाऐंशी, नऊ दहा नव्वद, दहा एक दहा, दहा दोन वीस, दहा तीन तीस, दहा चाळीस, दहा पाच पन्नास, हे सगळं साठ, दहा सात सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नऊ नव्वद, दहा दहा शंभर. अकरा एक अकरा, अकरा दोन बावीस, अकरा तेहतीस, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा पाच पंचावन्न, अकरा सहा शहात्तर, अकरा सात सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा, न बारा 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 चोवीस, बारा तीन छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचवीस साठ, बारा सहा बहात्तर, बारा सात एक्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नऊ एकशे आठ, बारा दहा एकशे वीस.
दादू पाय, दादू पाय कसा मारू राहिला पाय आमचा दादू कसे भांडणे खेळतो. परूवरतीच गेला तो.